नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असं भारुडं सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि अशाच प्रकारची गवळणी, भारुडे आणि भजने ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
हरी नाम विसरली गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली न गाढव कुंभाराची झाली. हो, हिला कशाची पुरणपोळी, अहो हिला कशाची पुरणपोळी, ही सदा उकंडी लोळी, ही सदा उकंडी लोळी. हरी नाम विसरली गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली नि गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हो, हिला कशाची वेणी फणी, अहो हिला कशाची वेणी फणी, हिच्या पाठीवर नेहमीच गोणी, अहो हिच्या पाठीवर नेहमीच गोणी. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हो, एका जनार्दनी गाढवीन झाले, सद्गुरूला शरण गेले. एका जनार्दनी गाढवीन झाले, सद्गुरूला शरण गेले. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली नि गाढव कुंभाराची झाली. धन्यवाद.